बदलापूर शहरात पालिका निवडणुकीत रंग भरू लागले आहेत. शिवसेनेने दिवाळीपूर्वीच उमेदवार जाहीर करत जोरदार आतषबाजी करत प्रचारात आघाडी घेतली, तर भाजप अजूनही बॅकफूटवर दिसून येत आहे. आतल्या गोटातून मिळालेल्या माहितीनुसार आधीच उमेदवारी जाहीर झाली तर दिवाळीत मतदारांकडून खर्ची मागितली तर निवडणुकीचे बजेट बिघडेल अशी भीती व्यक्त केल्याने कंजूष फॅक्टर काम करत असल्याचे समोर आले आहे. कोरोना काळात सुद्धा या जगातल्या मोठ्या पक्षाने खर्च टाळण्यासाठी तसेच कोरोना आजार होऊन उगीचच जीवितीला धोका नको म्हणून भाजपचे बहुतेक नेते भूमिगत झाले होते. थोडेफार काही दिखाऊ कार्यक्रम करण्याकडे त्यांचा कल होता. आमदार किसन कथोरे यांची शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्याशी त्यावेळी सलगी असल्याने शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्या अन्नदान अशा कार्यक्रमात उपस्थित होते. बाकी भाजपचे स्थानिक नेतृत्व खिशात हात घालावा लागू म्हणून कोरोनाचे कारण सांगून भूमिगत झाले होते. आता सुद्धा दिवाळीत मतदार खिशात हात घालतील म्हणून उमेदवारीचे पक्षाकडून स्पष्ट संकेत असताना देखील अजून उमेदवारीचे काही निश्चित नाही असे चित्र निर्माण करून भाजपचे अहेस्ते कदम सुरू आहे. भाजपचे बहुतेक संभाव्य उमेदवाराचे अप्रत्यक्ष पालिका ठेकेदारीत सहभाग असून अनेकांकडे सफाईचे अनेक वर्षापासून ठेके आहेत. त्यातून रग्गड कमाई सुद्धा होते. त्यासाठी सफाई कामगारांची कमी पगार देऊन आर्थिक पिळवणूक केली जाते अशी चर्चा सुरू आहे. एकीकडे शिवसेनेचे वामन म्हात्रे आपल्या मुलाला भाजपच्या बालेकिल्ल्यात उभे करून राजकीय करिअर धोक्यात आणून जुगार खेळत आहेत, दुसरीकडे सगळ्या पक्षात फिरून आलेले भाजपचे करोडपती असलेले संभाव्य उमेदवार मात्र मतदाराचे खर्च टाळण्यासाठी कोरोना काळात जे केले तोच खेळ आजही खेळत आहेत. त्यामुळे भाजपचे कार्यकर्ते हिरमुसले असून कचऱ्यापासून ते महापुरुषांच्या पुतळ्यात पैसे खाणारे आमचे संभाव्य उमेदवार एकाएकी अण्णा हजारे यांची भाषा कसे बोलतात असा संतप्त प्रश्न विचारत आहेत. भाजपचे मूळचे सतरंजी कार्यकर्ते खोचक शब्दात टीका करताना म्हणाले, हे आमच्या पक्षात आले आहेत ते सत्तेत राहण्यासाठी, मग आता हे पैशाची गणिते मांडत बसले आहेत. पक्षाच्या माध्यमातून पैसे मिळवायचे, मग निवडणूकसुद्धा वरून येणाऱ्या पक्षाच्या पैशावर अवलंबून आहेत काय? या कंजूस प्रवृत्तीने सत्ता तर येणारच नाहीच, पण पूर्वी जेवढे नगरसेवक निवडून आले ते सुद्धा येणार नाहीत अशी भावना मूळचे भाजपचे कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. तुमच्या भागात कोण आहे भाजपचा संभाव्य उमेदवार? लिहा कमेंट बॉक्समध्ये. बघत रहा लोकांचा डिजिटल बातमीदार, आपले बदलापूर.